16 जुलै रोजी महाराष्ट्र शासनाने समस्त मातंग समाजाचे शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय उन्नतीसाठी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याची GR पारित करून मंजुरी दिली. यामुळे मातंग समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मातंग समाजाचे युवा नेते सुनील लोखंडे यांच्या मार्गदर्शनात दिनांक 17 जुलै रोजी स्थानिक बस स्टँड चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून ढोल ताशांच्या गजरात एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा केला. अनेक वर्षापासून मातंग समाजातील विविध सामाजिक संघटना तसेच मिशन पार्टीच्या माध्यमातून मातंग तरुण यासाठी संघर्ष करत होते. या अथक संघर्षाला आज यश मिळाले आहे. यातून मातंग समाजाचे उज्ज्वल भविष्य नक्कीच घडेल. हा निर्णय मातंग समाजासाठी विकासाची सुवर्ण संधी आहे. हा महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधवांसाठी फार मोठा आनंदाचा सुवर्ण क्षण आहे. यावेळी मातंग समन्वय समिती प्रवक्ते ॲडव्होकेट विलास साबळे, राजू गोफणे सर, पत्रकार संतोष जाधव, राज्य समन्वयक माधव गवळी, राजूभाऊ नाडे यांच्यासह अनेक सदस्य, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पदाधिकाऱ्यांचं व खऱ्या अर्थाने रूट लेवलवरती काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी आजच्या या शुभदिनी एकादशीच्या निमित्ताने, त्याचबरोबर या शुभदिनी खऱ्या अर्थाने मातंग समाजाला जी आनंदाची बातमी या ठिकाणी या महायुती सरकारने दिली, त्या महायुती सरकारचं व मातंग चळवळीचं या ठिकाणी मनपूर्वक असं आभार व्यक्त करेल, अभिनंदन सुद्धा मी करेल. कारण मित्रांनो, गेली अनेक वर्षापासून मातंग समाज आपल्या सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक विकासासाठी वेगवेगळी आंदोलनं या ठिकाणी करतो आहे, आपल्या आपल्या परीने वेगवेगळी आंदोलनं करतो आहे. आज कुठेतरी या मातंग समाजाच्या आंदोलनाची दखल घेत महायुती सरकारने ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत मातंग समाजाच्या विकासाच्या, त्यामधील प्रमुख मागणी जी होती ती म्हणजे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था या ठिकाणी निर्माण केल्या जावी. मागे काही दिवसापूर्वी कॅबिनेटमध्ये तो निर्णय पारित झाला आणि आज म्हणजे काल दिनांक 16 जुलै रोजी या महायुती सरकारने सर्व मातंग समाज बांधवांना एक आनंदाची परवानी आपण या ठिकाणी त्याला म्हणूया की GR काढून RT मान्यता दिली व मंजुरी सुद्धा त्या ठिकाणी दिली आणि RTचं कार्यालय तात्काळ सुरू करावं, कामकाज सुरू करावं यासाठी सुद्धा सूचना या ठिकाणी महायुती सरकारने दिलेली आहे. बांधवांनो, बुलढाणा जिल्ह्यातील आमचाच एक मातंग बांधव ज्याने शैक्षणिक वातावरणामध्ये किंवा शिक्षण घेत असताना त्याच्या मनामध्ये होणारी जी काही घुसमट आहे त्या अनुषंगाने त्याने त्याला सोबत घेऊन काही समस्या निर्माण होत होत्या आणि म्हणून त्याने आपली आत्महत्या त्या ठिकाणी केली. खऱ्या अर्थाने या बलिदानाचं, त्याचबरोबर संजय ताकतोडे जो आहे त्याच्या बलिदानाचं खऱ्या अर्थाने बांधवांनो हे फलित आहे. मी सर्व समाज बांधवांच्या वतीने हे जे काही शहीद झालेले आहेत या मागण्यांसाठी यांना या ठिकाणी अभिवादन करेल आणि समस्त मातंग समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करेल की बांधवांनो, आज ही आनंदाची बातमी आहे आणि आपल्या सर्वांना समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचा मॅसेज आपल्याला घेऊन जायचा आहे आणि जे तरुण आज भरकटलेले आहे त्यांना योग्य मार्गावरती आपल्याला आणायचं आहे आणि शैक्षणिक चळवळ जी आहे ती वेगाने पुढे न्यायची आहे. पुनश्च एकदा मी महायुती सरकारचे त्याचबरोबर समस्त मातंग समाज बांधवांची या ठिकाणी आभार व्यक्त करेल. तसेच एक विषय मला या ठिकाणी बोलायचा आहे. खऱ्या अर्थाने ही चळवळ जी सुरू झाली ती मातंग तरुणांच्या माध्यमातून ही चळवळ सुरू झाली. ही चळवळ सुरू झाली मिशन बार्टी आंदोलनाच्या माध्यमातून आणि या मिशन बार्टीचे प्रमुख जे होते, ज्यांनी संकल्पना या ठिकाणी रुजवली, ते म्हणजे आमचे बंधू संजयजी इंचे यांच्या माध्यमातून हे आंदोलन उभं राहिलं आणि आज मातंग समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या निर्णयाचं मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत करत आहे. त्याचंच एक उदाहरण म्हणून देऊळगावराजा नगरीमध्ये आमचे नेते सुनील भाऊ लोखंडे, त्याचबरोबर ॲडव्होकेट विलास साबळे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही आज या ठिकाणी बसस्टँड चौकामध्ये देऊळगावराजामध्ये आनंद उत्सव साजरा करतो आहोत. जय लहू.
17 जुलै 2024 या ठिकाणी सर्व मातंग समाजामध्ये आनंदोत्सवाचं वातावरण आहे. कारण काल दिनांक 16 जुलै 2024ला महायुती सरकारनं मातंग समाजाची जी महत्त्वाच्या मागण्या होत्या त्यामध्ये आरक्षणाचं अबकड वर्गीकरण करण्याची एक महत्त्वाची मागणी होती. बार्टीमधून आरटी निर्माण करण्याची एक मागणी होती आणि इतरही मातंग समाजाच्या मागण्या होत्या. त्यापैकी महायुती सरकारनं विधानसभेमध्ये खऱ्या अर्थानं पहिल्यांदा घोषणा केली आरटी निर्मितीची आणि त्याच पद्धतीनं रीतसर GR काढून मातंग समाजाच्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था निर्मितीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं त्या सरकारचा कुठेतरी आपण अभिनंदन आणि आभार व्यक्त केलं पाहिजे आणि ते अभिनंदन आणि आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नायगाव इथे अंकुश खंदारेने केवळ याच घुसमट जे विद्यार्थ्यांची होत होती बार्टीमध्ये त्या घुसमटीला वैतागून त्यांनी स्वतःचं आत्म बलिदान दिलेलं आहे या चळवळीसाठी. खऱ्या अर्थानं त्या बलिदानाचा कालचा जो दिवस होता तो सोनेरी दिवस मातंग चळवळीच्या इतिहासामध्ये घडला आणि या नवीन घोषणेची घोषणा करत सरकारने त्याचा GR काढलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व मातंग समाजाच्या वतीने आणि मातंग समाज अन्याय निवारण समिती महाराष्ट्र राज्य व सर्व समस्त मातंग समाजातील ज्या ज्या संघटना या प्रकरणासाठी लढलेल्या आहेत त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करत, ऋण व्यक्त करत खऱ्या अर्थानं या ठिकाणी फटाके फोडून मातंग समाजाच्या वतीने सरकारचा आणि त्या लढणाऱ्या सर्व योद्ध्यांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी दया सिंग बावरे.
nagpur शहर में पहली बार स्वदेशी सिल्क फेस्टिवल, हैंडलूम हैंडीक्राफ्ट्स, हाथमाग प्रदर्शनी एवं बिक्री 2024, 6 जुलाई से 17 जुलाई 2024। nagpur वासियों के लिए राखी स्पेशल में 20% तक की छूट। कलमकारी साड़ियाँ, बनारसी साड़ियाँ, dresses, fabric materials, accessories, books एवं फूड स्टॉल्स। 15 से भी ज्यादा स्टॉल्स पर अनगिनत वैरायटी उपलब्ध। प्रदर्शनी का समय सुबह 10 से रात 9 बजे तक।
हमारा पता South Central Zone Cultural Centre, opposite MLA hostel, Civil Lines, Nagpur.